आत्मा नमस्ते सर्वांना. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅम.
नमस्ते.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम.
अच्छा,
आत्मा नमस्ते मॅडम.
ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी आणि या रेकीच्या सहाय्याने, या ब्रह्मांडीय ऊर्जेच्या सहाय्याने आपण काल काय शिकलो? तर काल आपण शिकलो की आपण जे दररोज जेवण करतो ते जेवण कशा प्रकारे चार्ज करायचं, हो ना? आपला अन्न पदार्थ, आपलं पाणी याला एनर्जी कशी द्यायची आणि एनर्जी युक्त करून मग त्याचा उपयोग आपण आपल्या आयुष्यासाठी कसा करायचा. ओके, काल आपण असं शिकलो. म्हणजेच काय, तर जेवणाला एनर्जी देणे. आता आपण जेवण जे तयार जेवण आहे ते जेवण आहे त्यापेक्षा अजून पॉवरफुल, त्यापासून आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळावी यासाठी त्याला ऊर्जा देणे, असं आपण शिकलो, बरोबर? असं शिकलो ना? येस. तर आपण आपल्या खाद्यपदार्थांना, काही गोष्टींना ऊर्जा दिली तर तुम्हाला नेमका काय अनुभव वाटला त्या गोष्टीचा? पाण्याला ऊर्जा देताना दिल्यानंतर काय अनुभव वाटला? कोणीही दोन जण सांगतील फक्त. पाण्याचा हात वर करा, कोणाला सांगायचंय बोला. हा, एक मिनिट, सुदर्शना चव्हाण, हा, आणि त्यानंतर क्षमा गुजर. ओके, दोघींना.
हा, आत्मा नमस्ते मॅडम. सर्वांना आत्मा नमस्ते. हा, तर काल आपण बघितलं पाण्याची ऊर्जा आणि जेवणाची ऊर्जा, रेकी कसं करायचं, चार्ज कसं करायचं ते शिकलो. आणि आपण मी काय केलं होतं, एक ग्लास पाणी घेतलं होतं आणि दुसरीकडे पण तेच पाणी ठेवलं होतं दुसऱ्या ग्लासमध्ये, म्हणजे दोन ग्लास घेतले होते आणि ते बाजूबाजूलाच ठेवले होते. आणि ज्या पाण्याला रेकी दिली आणि दुसऱ्या पाण्याला दिली नव्हती आणि ते मी पाणी मिस्टरांना प्यायला दिलं, तर ते बोलले एक पाणी थंड आहे आणि एक पाणी गरम आहे, आणि जे चार्ज केलेलं ते गरम होतं एकदम आणि सेम सेम प्लेसवरच ठेवलं होतं. आणि चवीमध्ये पण थोडा बदल वाटला त्यांना, जरा गोड असं थोडं जाणवलं त्यांना.
खूप छान.
असं पण गरम पाणी झालं. <laughs> म्हणजे हातामध्ये एवढं हीट आहे हे म्हणजे दुसऱ्यांनी सांगितल्यामुळे मला अजून विश्वास वाटतोय.
ऊर्जा, ऊर्जा, ऊर्जेने थोडस तुम्हाला ऊर्जा दिल्यामुळे.
हा.
ओके,
हा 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 हा.
क्षमाताई. आवाज बोला.
आत्मा नमस्ते सर्वांना. काल तुम्ही आम्हाला पाण्याला आणि जेवणाला ऊर्जा कशी द्यायची हे नीट समजावून सांगितलं आणि तुम्ही जे सांगता ते खरोखर म्हणजे आम्हाला खूप त्याचा भरपूर फायदा होतो.
नमस्ते.
तर काल मी पण पाणी एका ग्लासमध्ये एका पाणी घेतलं आणि एक दुसरीकडे ठेवलं. त्या पाण्याला तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही त्याला रेकी दिली. ते पाणी नंतर तुम्ही आम्हाला प्यायला सांगितल्यानंतर ते मी पाणी प्यायल्यानंतर आतमध्ये अगदी थंड थंड होत गेलं पूर्ण आणि अशी त्याची चवही बदललेली होती. आणि नंतर थोड्या वेळाने दुसऱ्या ग्लासामधलं पाणी प्यायली तर ते एकदम असं वेगळा चव होती त्याची. म्हणजे खूप फरक पडतो आपल्यामध्ये आणि त्यांनी ऊर्जाही आपल्यामध्ये येते.
हो, छान.
पूर्ण चार्ज होतो आपण.
क्षमाताई, जेवणाला दिली, मग तुम्ही जेवणातला काय पदार्थ घेतला होता?
हा. हो, जेवणालाही दिली. तर मी ते जे काल मी पिठला ठेवलं होतं घेतलेलं, तर रात्री मग मिस्टरांना ते पिठलं खायला दिलं. मला तर आता हे गोड लागतंय. म्हटलं काही नाही, त्याला आम्ही रेकी दिली, मॅडमनी सांगितल्याप्रमाणे मी केलं. पण आता खूप याची चव बदललेली आहे. सकाळचं वेगळं होतं आणि आताची चव खूपच वेगळी होती. Thank you. धन्यवाद मॅडम.
न सांगता दिलं ना त्यांना खायला?
हो हो हो. आधी त्यांना सांगितलंच नाही मी काही. घालतात म्हणे खूप वेगळाच लागते, गोड लागते. आता कसं तू साखर घातली का? म्हटलं मी काही घातलं नाही त्याच्यात.
येस. आता त्यांना असं वाटलं की ती गोड चव, खरं तर ती चव आहे ना स्वादिष्ट झाली. जेवण रुचकर बनवण्यासाठी आणि त्याला छान पॉझिटिव्ह एनर्जी, शब्दांची एनर्जी म्हणजे काय बघा, आपण काय केलं तर आपण त्या सगळ्या जे काही तुम्ही सगळ्यांनी पदार्थ घेतले त्या पदार्थाला आपण काय केलं तर पॉझिटिव्ह एनर्जी दिली. जसं मी सांगत असते तुम्हाला नेहमी, शब्दांची फ्रिक्वेन्सी असते, शब्दांची एनर्जी असते. तर आपण काय केलं, त्यांना चांगल्या शब्दांनी, चांगल्या विचारांनी चार्ज केलं. त्याचे त्या अगोदरचे जे पडलेले संस्कार असतील ते क्लीन केली ती एनर्जी आणि तेथे पॉझिटिव्ह एनर्जीनी ते चार्ज केले, शुद्ध शब्दांनी चार्ज केलं. बस, बाकी काय दिलं आपण, हो ना? आणि समजलं आता तुम्हाला शब्दांची ऊर्जा केवढी मोठी आहे तर, की एक अन्न पदार्थाची चव सहजतेने बदलू शकते, हो ना? अच्छा, वर्षाताई राऊत मग सांगणार होत्या, वर्षाताई राऊत.
हो.
आत्मा नमस्ते सर्वांना. मॅडम, काल तुम्ही जेवण चार्ज करायचं आणि पाणी चार्ज करायचं शिकवलं. अनुभव खूप छान आला. ते पाणी मंदिरातल्या तीर्थाप्रमाणे वाटलं, खूप छान वाटलं. पाणी पिल्यानंतर पण खूप शांत वाटलं, असं खूप समाधान वाटलं. आणि मी काल मटारची भाजी केली होती. माझा मुलगा नेहमीच भाजीला नावं देत ठेवतो, अशीच का केली, तशीच का केली, तुला करता येत नाही, लोकांच्या आया कशा करतात. आणि काल मग मी काय बोललीच नाही असं. रात्री तो जेवायला आला, बसला, आई आई भाजी किती सुंदर, किती काय काय टाकलं, कोणता मसाला टाकला? अरे बाबा काही नाही, मी नेहमीप्रमाणेच म्हटलं केलेलं आहे. गोडा मसाला टाकला का, किंवा काय कोणतं खोबरं टाकलं का, किंवा आणखी काय वाटप टाकलं का, ते खूपच छान झालेली आहे. त्याला ती चव म्हणजे गूळ टाकलं, साखर टाकली, काय काय टाकलं, म्हटलं मी नेहमीप्रमाणेच केलेली आहे म्हटलं. त्याला ती खूप आवडली आणि मलाही मग खूप बरं वाटलं, कारण तो नॉनव्हेज खूप खातो आणि भाजी शक्यतो नाहीच खात आणि कालची भाजी त्याला खूप आवडली. Thank you.
यानंतर तो घरच्या भाज्या पण छान आवडीने खात जाणार. अशीच ऊर्जा <laughs> हो ना, छान.
हो.
काय आपण शुद्ध शुद्ध विचार आणि शुद्ध चांगले शब्द यांनी ऊर्जित केलं ते, बस, बाकी काहीच नाही केलं. हो ना. आणि कसे आहे, काय आहे, हे तुमच्याच हातातली ऊर्जा आहे, बाकी काहीच नाही. हो ना. बाहेरून काय घेतलं, कुठं काय जादूटोना केला? <laughs> कुछ नाही. येथे आहेत आपले विचार जर शुद्ध असतील, आपल्या भावना जर शुद्ध असतील, तर झालेल्या पदार्थाची चव सुद्धा सकारात्मक होते, हे आपल्या लक्षात आलं. बरोबर आहे ना? अजून कोणाला सांगायचं आहे विशेष? हातवर, हातवर, हातवर. काल कोणी केलं चार्ज? बोला ना, बोला. कल्पनाताई राऊत.
काल आपल्याकडनं अन्न पदार्थ आणि पाणी याच्यासाठी ऊर्जा देत असताना त्याच्यात होणारे बदल, हा जो कालचा आपला हा जो विषय होता, या विषयामध्ये मी काल दोडक्याची भाजी केलेली होती आणि माझा सोमवार असल्यामुळं मी 7:40च्या आसपास जेवण करून घेत असते सोमवारी. पण काल सांगू का मॅडम, मी जी दोडक्याची भाजी जेवताना खाल्ली, पण खास नंतर आपल्याला त्या भाजीला ऊर्जा दिल्यानंतर जो चवीमध्ये फरक पडतो, मी सोमवार हा प्रकार बाजूला ठेवून ती भाजी पुन्हा चाखून बघितली चमच्यानं, की मला पाहायचं होतं की मॅडमनी एवढ्या प्रेमानं आपल्याला हा रेकीला म्हणजे ऊर्जा देणं भाजीला पाण्याला हे जे शिकवलंय, त्याच्यामुळं भाजीमध्ये नेमका काय चविष्ट प्रकार बदल झालेला आहे. तर ते पाहिल्यानंतर मला सुरुवातीला खाल्लेली भाजी आणि मी पुन्हा गेल्या म्हणजे किचनमध्ये गेल्यानंतर कढईतली भाजी परत एकदा चमचा खाऊन बघितली, परत ही ऊर्जा दिलेली भाजी चमचावर खाऊन बघितली आणि मग मला जो बदल जाणवला तो निश्चितच दोन्ही चवीमध्ये फरक जाणवलेला होता. आणि अशा प्रकारे आपल्या अन्न पदार्थांना म्हणा, पाण्याला म्हणा ऊर्जा देणं, याच्यातनं जो आपल्या भाव आपल्याला कालच्या अभ्यासामध्ये दिसून आला तो एक वेगळा अनुभव मला काल मिळाला. याबद्दल मी आपली खूप खूप धन्यवाद आहे. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
अशा प्रकारे एखाद्या पदार्थाची एलर्जी आहे, आणि तो पदार्थाला आपण जर का पॉझिटिव्ह एनर्जी दिली आणि थोडाफार खाल्लाही ना तरी ती एलर्जी आपल्याला होत नाही. असे अनेक जणांचे अनुभव आहेत. करून बघायला काही हरकत नाही. हो ना, छोटा मोठा प्रयोग. दही चालत नाही पण मॅडम आता मी छान प्रकारे दही खाते. आणि मुळात तुम्हाला एलर्जी कुठल्या पदार्थाची राहणारच नाही जर का आपण मेडिटेशन केलं तर. सगळ्यात पहिली गोष्ट काय, एलर्जी हा विषयच आपल्या आयुष्यातला निघून जाणार आहे, कारण तेवढं ते क्लिनिंग होणार आहे. कोणाला शेअरिंग करायचंय अजून? बोला सुदर्शना. झालं का?
हा हा मॅडम, आपल्याला मी काल ते व्हिडिओमध्ये एक बघितलं की बाथ वॉटर एनर्जी, आंघोळीच्या पाण्याला पण आपण रेकी देऊ शकतो. मग ते आपण रोज केलं तरी पण असं काय हे नाही ना, म्हणजे आपल्याला कळणार कसं की मी रेकी घेतली आंघोळीच्या पाण्यातून आणि मग माझ्यामध्ये चेंजेस असं?
शोधायचे ना चेंजेस झालेले, निरीक्षण करायचं स्वतःच. ओके,
हा हा, ठीक आहे.
बोला तनुजा.
हा मॅम, कालचं तुम्ही फर्स्ट जे आपलं क्लास चालू असताना ते सांगितलं, तो ते जसं सगळ्यांना आला तसंच मला आला तो वाला एक्सपिरियन्स. जे मी फ्रूट घेतलेलं ते गोड लागलं आणि पाण्याची चवही वेगळी जायला लागली. पण नंतर मी जेवली नंतर, तर जेवताना जे ताट होतं त्यामधल्या भाजीला मी तसंच तुम्ही सांगितलेलं तसं दिली रेकी आणि मग सगळेजण मीठ घेत होते, पण मला काही मीठ लागलंच नाही, म्हणजे मला ती बरोबरच लागत होती ती भाजी. हे मला सांगावंसं वाटलं, म्हणून म्हटलं हा एक एक्सपिरियन्स शेअर करावा की तो क्लासमधून सोडून मी परत जेवताना ताटाला पण हे केलं त्या भाजीला, तर मला त्या भाजीला मिठाची गरज नाही लागली की जी सगळ्यांना लागत होती. Thank you.
खूप छान. म्हणजे रुचकर झाला तो पदार्थ, मीठ कमी आहे हे आपल्याला तेथे समजलं नाही, पण ऊर्जा मिळाली आहे ना त्याला, पॉझिटिव्ह एनर्जी. ओके, असे जर आपण चार्ज करून एनर्जी देऊन जर आपण जेवणाचे पदार्थ केले तर आपल्या आरोग्यामध्ये, आपल्या मानसिकतेमध्ये, आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला खरोखर फरक झाल्याचं जाणवेल. हा, खरोखर जाणवेल. ओके, आणि का?
हा, आत्मा नमस्ते मॅडम सर्वांना. कालचे एक्सपिरियन्स काल मी शेअर केले त्याप्रमाणे पाणी वगैरे, पण आज मी विशेष करून पाणी जे पिण्यासाठी आपण हे करतो त्याच्यावर प्रयोग केला आणि मी माझ्या स्वतःच्या ग्लासवरती सुद्धा स्वतःसाठी केलं, तर मला दिवसभर आज फुल एनर्जेटिक वाटतंय, म्हणजे खूप पॉझिटिव्ह एनर्जेटिक, नेहमीपेक्षा जास्त कामं झाली <laughs> आणखीन माझ्याकडनं.
खूप छान. छान.
हा, म्हणजे अशा रीतीने फरक जाणवला. आणि मी ओट्यालाच अख्ख्या हे दिली, रेकी दिली. तुम्ही काल सुचवल्याप्रमाणे की एक एक वस्तूला करत राहण्यापेक्षा पूर्ण जे काय हे केलंय त्यालाच प्रयोग केला, पण त्याचा परिणाम सगळे जेवल्यानंतर शांतपणे नंतर झोपले होते सगळेजण. <laughs> म्हणजे एक समाधानाने असं जे म्हणतो ना, एक झोप चांगली लागणं दुपारी किंवा एक जे काय 10-15 मिनिटं असेल, एक शांतता वाटली घरामध्ये सगळ्या पद्धतीने अशी. छान वाटलं. म्हणजे जाणीव झाली त्याची, की एक वेगळं काहीतरी घडतंय असं. <laughs> पॉझिटिव्ह म्हणजे सांगायचं.
येस. हे बघा सुदर्शना, समजलं तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर? काय असते माहिती आहे का, आपल्याला थोडंसं निरीक्षण करावं लागेल ना की आज काय बदल वाटतोय मला, हो ना. आणि आता आंघोळीच्या पाण्याला एनर्जी देणे म्हणजे काय, ऊर्जा देणे.
हो.
ओके, रेकी देणे हा शब्द म्हणजेच काय, तर ऊर्जा देणे, पॉझिटिव्ह एनर्जी देणे.
हं.
तर तुम्हाला फक्त देत राहायचं आहे, देत राहायचं आहे आणि तुम्हाला हळूहळू बदल अनुभवायचे आहेत.
हो.
आपण अनुभवणार, हा अनुभव घेणारी, अनुभूती घेणारी गोष्ट आहे.
हं.
आपण आता पॉझिटिव्ह एनर्जी सोबत कनेक्ट आहोत, त्यामुळे आपल्याला लगेच समजते. पण तरीही हळूहळू हळूहळू आपल्याला एखाद्या गोष्टीला उशीर लागतो अनुभव यायला, हो की नाही? चला, अजून कोणाला शेअरिंग करायची आहे? प्रणाली, आज चेहऱ्यावर हसू दिसतोय.
नमस्ते. अ, <laughs> आत्मा नमस्ते. मी काल ना भात आणि पाणी आणि टमाटे घेतलेली. तर मी काय केलं, तर भात मी सगळ्यांना तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी रेकी सगळ्यांना दिली आणि भात मी ते म्हणजे ते होताना त्याच्यामध्ये ठेवला आणि आमच्या डॉगीला पण मी दिला तो भात. आमच्या डॉगीला दिला ना, तर आमची डॉगी तर दिवसभर काय झोपूनच राहिली. म्हणजे ती <laughs> काल ती झोपून राहिली आणि एकदम शांत. आज सगळीजण मग बोलते, अरे आज ही अशी गप्प का बसली, आज ही गप्प का बसली, आज झोपूनच राहिली. आणि तिने म्हणजे आज ती खाजवायची पण कमी झाली. आणि बाकीच्यांना पण दिला, ते त्यांना त्यांच्यामध्ये पण खूप फरक आला. असा मला काल अनुभव आला कालचा. मला जास्त करून मला डॉगीमध्ये आला अनुभव असा.
सगळ्यात जास्त तक्रार यांना यांच्या डॉगी बद्दल आहे, नेहमीच माझ्याशी बोलताना. हो ना प्रणाली?
<laughs> हो. ती तर काल पूर्ण दिवस झोपूनच होती. रात्री पण लवकर झोपली. परत ती आज काही खांजवणार पण नाही काय नाही. आज तिचे केस पण कमी झाले आज. असं काल ती रेकी दिलेलं ते दिला तो भात तिला. असं. खूप खूप कृतज्ञ.
सगळ्यात जास्त फरक आपल्या डॉगीला का जाणवला माहितीये काय, तर हे जे प्राणी असतात ना, हे खूप इनोसंट असतात, हे राग वगैरे करत नाहीत, हे खूप प्रेमळ असतात, हो ना. आणि ना ते प्युअर सोल असतात असं म्हणू शकतो आपण. म्हणजे खरोखर त्यांना आता आपण रागवलं आणि थोड्या वेळाने जर आपण प्रेम लावलं ना त्यांना, तर त्यांना ते प्रेम एक्सेप्ट करतात. ते आपलं स्वतःच मुलगा जरी आपण त्याला रागवलं आणि थोड्या वेळाने जर का आपण त्याला बोलवलं ना आपल्या जवळ, तर लवकर येत नाही.
बरोबर.
<laughs> पण ते येतं, डॉगी येतं ना, तर त्याची घेणे
<chuckles> हो, हो. येतं, येतं.
खूप असते, त्यांची स्वीकारण्याची क्षमता खूप असते, म्हणून छोट्याशाही एनर्जीनी त्यांच्या आजारावर, त्यांच्या सगळ्या गोष्टींवर फरक पडतो. नक्कीच तुम्ही त्याला ऊर्जा द्या, त्याचे केस गळणं खूप कमी होऊन जाते. आता शेवटी नैसर्गिक आहे, थोडेफार तर डॉग असल्यामुळे केस गळणारच, केसाळच प्राणी आहे तो, पण ज्याचा आपल्याला खूप सारा त्रास होतो तो होणार नाही. खूप छान, मस्त प्रणाली. म्हणून तर म्हटलं आज हसू येऊन राहिला.
<laughs> आणि तुम्ही पण सकाळी माझ्या मुलाला रेकी दिलीत ना, त्याच्यामध्ये पण खूप आले. म्हणजे त्याला ते हॉटेलमध्ये त्याला कुठलं हॉटेल द्यायचे तिकडे USला, त्याच्याबद्दल आज मीटिंग होती. आणि 4 आणि 5 तारीखला ना ते US म्हणजे दिल्लीला त्याची एक्झाम आहे, म्हणजे विजा एअरपोर्टची मध्ये आहे ना, विजा काढायचा आहे ना त्याच्यासाठी इंटरव्ह्यू आहे त्याच्या. मग तुम्ही त्याला रेकी देता, तो पण खूप पॉझिटिव्ह राहतो आणि तसे तसं तो बोलतो तर तसं तो खूप छान छान उत्तरं देतो त्यांच्यामध्ये. त्यामुळे तुमची खूप उपयोगी येते.
येस, पॉझिटिव्ह.
तुमच्यामुळे पण मला खूप आनंद भेटतो. <chuckles> Thank you madam, thank you, thank you.
खूप छान, Thank you. तुम्ही मला ती संधी उपलब्ध करून देता.
Thank you.
<laughs> आणि आपल्या ग्रुपची एनर्जी आहे, छान ग्रुप आहे आपला, आपला ग्रुप छान एनर्जी आहे.
हो. खूप.
खूप छान, खूप.
आत्मा नमस्ते सर्वांना. काल मी डाळिंब घेतलं होतं मी, आणि डाळिंबाला जे ऊर्जा दिली होती, अर्धा डाळिंब तसंच ठेवलं होतं आणि अर्धा डाळिंबाला ऊर्जा दिली होती. ऊर्जा दिल्यानंतर अर्धा डाळिंब अगोदर बाजूला ठेवलं होतं, त्याची चव आणि याच्या चवीमध्ये खूप फरक पडला होता त्याला. दुसरं जे डाळिंब घेतलं होतं त्याच्या त्या दाणे खाल्ल्यानंतर थोडा गोडपणा त्याच्यात वाढला होता त्याच्यामध्ये. असं दोघांमध्ये तफावत वाटली मला त्याच्यामध्ये.
येस, खूप छान, खूप छान. Thank you, thank you, thank you sir, thank you. आणि एक बघा, आता अनेकांना असं वाटेल व्हिडिओ बघताना पण की तुमचा माइंडसेट झाला असेल, तुमच्या मनाला वाटलं असेल की यामध्ये फरक झाला, बरोबर. परंतु ते जेवण, ते पाणी आपण इतरांना दिलं न सांगता सुद्धा, तरीही त्यांना सहज त्यांनी त्यामधला फरक जाणवतो. अरे वा, आज हे छान कसं झालं, या दोन मध्ये फरक कसा काय, सकाळच्या आणि आताच्या मध्ये फरक कसा काय, या अनेक साऱ्या गोष्टी त्या समोरच्यांना जाणवतात. म्हणजे ना काय आहे तर येथे अंधश्रद्धा पसरवण्याचा हा उद्देश नाहीये, तर उद्देश हा आहे की जर तुम्ही एखाद्या गोष्टीला पॉझिटिव्ह एनर्जी दिली तर त्या गोष्टीची, त्या वस्तूची एनर्जी वाढते आणि ती वाढलेली एनर्जी आपल्याला स्वादाच्या स्वरूपामध्ये इथं फक्त अनुभवता आली. कारण इथं स्वाद हा विषय होता, बरोबर, इथं विषय होता स्वाद, म्हणून आपल्याला ती अनुभवता आली आपल्या ज्ञानेंद्रियाने. ओके, पण जर का आपण आणखी एखाद्या पुस्तकाला, एखाद्या वहीला, आपल्या एखाद्या वस्तूला ऊर्जा दिली तर आपल्याला कदाचित त्याची चव नाही घेता येत ना, म्हणून ती आपल्याला समजत नाही. पण एवढं मात्र नक्की की ज्या गोष्टीची नकारात्मक ऊर्जा काढून टाकली जाते, क्लिनिंग केली जाते आणि त्याला पॉझिटिव्ह एनर्जी दिली जाते, त्या प्रत्येक गोष्टीची ऊर्जा वाढते. जर त्या शिजलेल्या अन्नाची ऊर्जा वाढू शकते तर आपण तर माणूस आहे, जिवंत माणूस आहे. आपली क्लिनिंग केली आपल्या चक्रांची, आणि जर काय आपण आपल्याला एनर्जी दिली तर आपली ऊर्जा वाढेल की नाही वाढेल? हो नाही? वाढेल नक्की,
वाढेल, वाढेल,
वाढेल.
नक्कीच.
नक्कीच वाढेल.
ओके. आणि ज्याप्रमाणे ते अन्न ऊर्जावान झालं, आपल्याला आरोग्य संपन्न करणारं, मनशांती देणारं झालं, त्याचप्रमाणे आपला ऑरा स्वतःच आतल्या आतून एक प्रसन्न ऊर्जावान होणार आणि आपण सुद्धा तीच एनर्जी देणार. शब्दांची ऊर्जा आहे, लक्षात ठेवा. आपण शब्द काय वापरतो, काय नाही वापरावे, हे आपण इथे शिकलेलो आहे आणि म्हणून आपल्याला हा असा रिझल्ट आलेला आहे. आपल्याला हा रिझल्ट आपल्या पॉझिटिव्ह एनर्जीने आपल्याला हा रिझल्ट आला. कळलं? त्या ब्रह्मांडाकडून येणारी ऊर्जा आपण त्या अन्नाला, त्या अन्नाची ऊर्जा वाढवण्यासाठी आपण त्या अन्नाला त्याच्यामध्ये असलेली ऊर्जा, अन्नामध्ये ऊर्जा नव्हती का अगोदर? हो होती, पण अजून आपण त्याला ऊर्जित केलं. ओके, आणि आपण त्यामध्ये बदल केला. अशा अनेक साऱ्या गोष्टी ब्रह्मांडीय ऊर्जा रेकीसोबत जोडल्यानंतर आपण शिकणार आहोत. नक्कीच मी संधी देते, सगळे मागत आहेत म्हणून श्रुती आणि राधिका यांना. फक्त श्रुती, तुमच्या माईकचा आवाज पूर्ण नाही आला पाहिजे, थोडस बोला.
येते आता बरोबर. तर त्या निर्जीव वस्तूंना पण आपण रेकी देऊ शकतो का?
आत्मा नमस्ते. सॉरी, आज थोडं लेट झालं मला यायला. अ, काल भाजी केलेली माझ्याकडे, बटाट्याची भाजी. तर माझी मुलगी जेवलेली आधी आणि त्यानंतर आपण रेकीचं केलं ना, तर त्यानंतर मग तिला म्हटलं जस्ट टेस्ट बघ कसं वाटतंय. तर मग ती बोलली, म्हणजे तिला ती ते कंप्लेंट करत होती माझ्याकडे थोडी तिखट आहे, तिखट आहे, कारण तिच्या घरी कमी तिखट जेवण बनवतात ना. तर आणि मग नंतर थोडंसं अशी जस्ट कंप्लेंट केली तिनं. आणि मग नंतर जेव्हा आपण रेकी दिली तेव्हा तिने टेस्ट केली, तेव्हा ती बोलली की कमी तिखट लागते आता. <laughs>
काय म्हटलं त्यानंतर तिने?
म्हणजे ती बोलली की हा नॉर्मल आहे, कमी तिखट आहे, असं काही हे नाहीये. <laughs> हा.
तिखटपणा कमी झाला त्यांच्या भाजीचा. मुलीने ती तिखट लागली, नंतर खाल्ली तर तीच भाजी तिच्या नकळत तिला सांगितलं की एक वेळ टेस्ट कर, तर बघ बरं आई गं आता तर नॉर्मल आहे. खूप छान. श्रुतीताई. Thank you Radhika ताई.
Welcome.
आत्मा नमस्ते मॅडम. मी काल डाळीवर प्रयोग केलेला की ऊर्जा देण्याची, तर डाळ मला म्हणजे आमच्या घरात थोडं तिखटच बनवतात, पण ती डाळ ऊर्जा दिलेली डाळ जेव्हा मी खाल्ली तेव्हा थोडंसं तिखटपणा त्याचा कमी होता आणि असं एकदम सॉफ्ट, म्हणजे अशी थोडी सौम्यसारखी लागत होती. पण जी घरात आमची म्हणजे ती जरा तिखट असते, थोडं खाल्ल्यावर ठसका लागेल एवढ्या तिखट, माझ्या सासूला तिखट लागते, तिखट जास्त बनवते, तिखटपणा त्यात थोडा कमी होता ऊर्जा दिली.
खूप
आणि जी माझी डाळ होती ती टेस्ट केली नव्हती, तर ती जरा तिखट लागली, म्हणजे असं फरक जाणवला. आणि पाणी जे आहे ना, पाणीला ऊर्जा दिल्यावर जेव्हा मी पाणी पिहाली तेव्हा मला एकदम पाणी व्यवस्थितरित्या माझ्या, कारण जेव्हा पाणी पिते ना तेव्हा मला जरा घास लागतो, पण तो पाणी घास न लागता व्यवस्थितरित्या मला प्यायला जमत होतं, अजिबात त्रास नाही झाला काय. अशा प्रकारे मला थोडा अनुभव आला याच्या दोन्ही वस्तू.
खूप छान श्रुतीताई, खूप छान. आणि बघा आता ताईंनी सांगितलं डाळीची गोष्ट म्हणून बऱ्याच जणांना तुरीचं वरण वगैरे खाल्लं की थोडीशी ऍसिडिटी होते ना, होते ना. तर आता तुम्ही यानंतर एक प्रयोग करून बघा सगळ्यांनी, त्याला छान पॉझिटिव्ह एनर्जी द्या वरण वगैरे तयार केल्यानंतर, आणि बघा बरं ऍसिडिटीचा त्रास होते का, हे निरीक्षणासाठी तुम्हाला दिलेलं आहे. होतं ना जे
आपण निर्जीव वस्तूंना पण देऊ शकतो का रेकी? म्हणजे एक मशीन आहे या काय आपण काम करतो.
नक्कीच, नक्कीच शिकवणार आहे, थांबा, शिकवणार आहे.
हो. हा.
ओके, हा
ओके.
मॅडम एक सांगू?
सगळं शिकवणार.
मॅडम एक सांगू? मॅडम.
हो बोला.
निर्जीव वस्तूंचं सांगतात त्या ताई म्हणून मी सांगते. 28 शुक्रवार, शनिवार, रविवार मी स्टेशनला नव्हते. मी माथेरानला फिरायला गेले होते. तर मी सगळे म्हणतात की खूप गर्दी असणार, खूप गरमी असणार, खूप त्रास होणार. मॅडम मी प्रत्येक वेळेस रेकी देत गेली. प्लॅटफॉर्मला रेकी दे, इंडिकेटरला रेकी दे, ट्रेनला रेकी दे, त्या गाडीला रेकी दे, तिथल्या हॉटेलला रेकी दे. मॅडम प्रवास इतका सुंदर झाला, मला कुठे कसलाच त्रास झाला नाही. प्रत्येक ट्रेन आणि आम्ही ऑन the spot वेळेवर गेले, असं पण नाही की बुकिंग केलं होतं. आम्हाला हॉटेल सुद्धा इतकं सुंदर मिळालं मॅडम, खूप छान मिळालं. ज्याच्या बाजूला गार्डन होतं, सुंदर जागा होती, तिथे जेवण करणारा तो हे शेफ होता. म्हणजे इतकं सुंदर निर्जीव वस्तूंनाही आपण रेकी देऊ शकतो आणि त्यामध्ये आपल्याला ऊर्जा दिल्यानंतर आपलं प्रत्येक काम व्यवस्थित पार पडतंच. हा मला खूप छान अनुभव आला 3 दिवसामध्ये. कारण मी प्रत्येक वेळेस रेकी देत गेली, रेकी देत गेली आणि प्रत्येक ठिकाणी अगदी इतकं सुंदर झालं माझी ट्रॅव्हलिंगचा प्रवास माझा मॅडम, खूप छान झाला. मी रविवारी रात्री येईपर्यंत कसलाही त्रास झाला नाही आणि आम्ही खूप फिरले. माकडाने देखील त्रास दिला नाही. त्या माकडांना पण मी रेकी दिली, कारण खूप तिकडे माकडं असतात मॅडम. त्या माकडांना पण रेकी दिली मॅडम. म्हणजे प्रत्येक ठिकाणी मी हा प्रयोग करून बघितला मॅडम आणि खूप सुंदर अनुभव आला, खूप सुंदर अनुभव आला. कोणत्याही माकडाने आम्हाला त्रास दिला नाही. प्रत्येक स्पॉट आम्ही खूप छान रीतीने एन्जॉय केला मॅडम. इतका छान अनुभव आला.
खरंय. तुमचं म्हणणं ना
म्हणजे रेकीचा मी खूप उपयोग केला त्या ठिकाणी, खूप उपयोग केला रेकीचा.
खूप खरं आहे तुमचं म्हणणं.
<chuckles>
आता लोकांना विश्वास बसत नाही. जेव्हा ना आपण घेतो तेव्हा विश्वास बसतो.
हां.
असं जर मी तुम्हाला जायच्या अगोदर सांगितलं असतं ना, तर तुमच्या मनात आलं असतं अरे, पण जेव्हा तुम्ही स्वतः करताना खरोखर एनर्जी मदत करते.
हं.
अरे तुम्ही हे काय आहे, हे तुमच्याच आतमध्ये होतं वर्षा.
हो, हो.
फक्त तुम्ही त्याच्यासाठी तुमची पॉझिटिव्ह एनर्जी तिथं क्रिएट केली आणि तुम्हाला त्या त्या गोष्टी मिळत गेल्या.
नमस्ते.
तुम्ही चिंतेतून बाहेर आलात आणि पॉझिटिव्हिटी क्रिएट केली, तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्हिटी घडली. ओके, एवढा सोपा साधा नियम आहे. ऊर्जा
आणि मॅडम टॉय ट्रेन होती. त्या टॉय ट्रेनची तिकीट आम्हाला मिळत नव्हती मॅडम. आम्हाला 3 तास थांबायचं होतं. मी पुन्हा रेकी द्यायला सुरुवात केली, की कोणीतरी येईल आम्हाला देईल आणि अचानक एक माणूस आला. मॅडम म्हणजे माझी फॅमिली यायला वेळ आहे, 6 तिकीटं आहेत. तर आम्ही मॅडम पटकन घेतली. आम्ही 9 जणी होतो आम्ही. पण 6 तिकीटं घेतली. मी बसली त्यामध्ये लगेच जाऊन आणि ट्रेन 3 मिनिटात सुटली ती मॅडम. म्हणजे इतके अनुभव छान आले ना मला 3 दिवसामध्ये. जबरदस्त अनुभव आले मॅडम. खूप अनुभव आले आणि प्रवास अतिशय सुंदर झाला. फक्त रेकीमुळे. <chuckles>
एक बघा, ट्रेनचे तिकीट बरोबर आहे ना, ट्रेनचे तिकीट आहे ना वर्षा?
हां.
या लोकांना ट्रेनच्या तिकिटांची गरज होती. ओके, आणि त्याच क्षणाला पॉझिटिव्हिटी क्रिएट केल्याने एक व्यक्ती आली की माझ्या फॅमिलीला वेळ आहे, तुम्हाला हवेत का हे तिकीट?
हो.
हे की नाही?
हो.
ओके, आणि हे मिरॅकल तुमच्यासोबत का होतात? जर का तुमचा ऑरा स्ट्रॉंग असेल तर हे ब्रह्मांड तुम्हाला मदत करण्यासाठी प्रयत्न करत असते. हे मदत तुम्हाला करते.
Yes, yes.
तर ब्रह्मांडाचा प्रयत्न काय, ब्रह्मांड आपल्याला मदत करते, आपल्यासाठी ती पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह ऊर्जा तयार करून ठेवते. म्हणून आपण फक्त विश्वास ठेवूया. आता आंधळेपणानं नाही म्हणूया, पण आपण डोळसपणाने करूया. यांनी प्रयत्न केले, यांनी सुद्धा असे चौकस राहिले की एक माणूस कोणीतरी येऊ शकते, शोधू शकते, बरोबर आहे. ओके, यांनी पण यांचे हातपाय हलवले आणि तिकडनं अचानक आपल्याला मदत मिळाली. हो, जेव्हा आपण संकटामध्ये असतो तेव्हा खरोखर आपल्याला सहजतेने मदत मिळण्यासाठी एनर्जी आपल्याला मदत करत असते. खरं आहे की माझा विश्वास आहे म्हणून मी सांगते, कारण असे अनुभव असे आम्ही घेत असतो, आपण सगळेजण आता घ्यायला लागलो आहोत. Thank you वर्षाताई, फक्त तुम्ही मेडिटेशन करत राहा सगळेजण. Okay.
Yes, yes madam.